अमरावती महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीत जर आपण पाहिलं तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे होर्डिंग जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षांनी अमरावती शहरामध्ये लावलेले आहेत. वेगवेगळे स्लोगन जर आपण पाहिलं तर या संपूर्ण बॅनर्सवर अमरावतीमध्ये झळकताना पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने देखील मोठ्या प्रमाणावर अमरावती शहरामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी असे भले मोठे होर्डिंग्स चौका चौकात शिवसेनेच्या वतीनं लावण्यात आलेले आहेत. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो झाला, त्यानंतर एकनाथ शिंदे यांची जी आहे ती मोठ्या प्रमाणावर जाहीर सभा झालेली आहे. डोर टू डोर प्रचार सध्या शिवसेनेच्या वतीनं केला जातोय. दुसरीकडे अशा पद्धतीचे मुख्य चौकात चौकात आणि लोकवस्तीत जे आहे ते बॅनर लावले जात आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या ठिकाणी शिवसेनेचं मोठं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि वेगवेगळे स्लोगन या ठिकाणी जे आहे ते लावले जात आहे. भाजपकडनं हिंदुत्वाचं कार्ड या निवडणुकीमध्ये खेळलं जात आहे. दुसरीकडे यामध्ये शिंदेची शिवसेना देखील हिंदुत्वाचं कार्ड खेळण्यात मागं राहिली नाही. आपण बघू शकतो अमरावतीच्या प्रगतीचा भगवा पर्व अशा आशयाचं स्लोगन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. दुसरीकडे लाडक्या बहिणींचा मान आपला धनुष्यबाण अशा आशयाचं देखील स्लोगन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अमरावती शहरामध्ये ठिकठिकाणी भाजपच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं होर्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. काँग्रेसने देखील आणि ठाकरे गटाने देखील होर्डिंग लावण्यात आले, परंतु शिंदेचे जे होर्डिंग्स आहे आणि भाजपचे जे होर्डिंग्स आहे यामध्ये हिंदुत्वाचा नारा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे भाजपकडनं प्रचार केला जातोय की मुस्लिम महापौर होईल असा जो आहे तो अजेंडा राबवला जात आहे. त्याच धर्तीवर दुसरीकडे पाहिला आपण तर अमरावतीच्या प्रगतीचा भगवा पर्व अशा आशयाचे होर्डिंग जे आहे ते शिंदेच्या शिवसेनेने लावलेले आहेत. भाजप नंतर जर आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये शिवसेना देखील ॲक्शन मोडवर आलेली आहेत. मंत्री संजय राठोड यांचा आजपासून जर आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये ठिय्या असणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपने प्रभागनिहाय आमदारांवर जबाबदारी या संपूर्ण निवडणुकीची दिलेली आहे, त्याच पार्श्वभूमीवर आता शिवसेना देखील ॲक्शन मोडवर आली असून पदाधिकाऱ्यांना जे आहे ते प्रभागवाईज संपूर्ण जबाबदारी देणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर भाजप नंतर आता शिवसेना देखील अमरावतीमध्ये प्रचारामध्ये आघाडीवर जात आहे आणि ॲक्शन मोडवर आलेली आहे. ठिकठिकाणी जर आपण पाहिलं तर कॉर्नर्स मिटिंगा देखील शिवसेनेच्या वतीनं घेतल्या जात आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमाप, T V nine Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.